ए दे. आई गं, आई गं. ए दे, दे, दे. आई कुठे आपली? आ, अ, अ, कसा कसा अद्वैत असं करे बघ. तू कर, तू असं टाळ्या वाजव. हा बाबू, असं कर, असं विठ्ठल विठ्ठल कर. हा ये, विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल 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 विठ्ठल. ए सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर. खाऊ दे.
ए.
पडशील अद्वैता, पडशील.
दे म्हणते.
देतात देतात, थांब, देतात.
थांबा, देते हा.
द्या बोल, द्या.
घ्या.
बाबांना सांग द्या. देत नाहीत, देत नाहीत बाबा.
घे घे. बघते बघा कवापासून.
बघून जाते.
घे.
किती खुश आहे पैसे दिल्यावर.
तोंडात नाही घालायचं अद्वैता, तोंडात नको टाकू.
नाही तर दे इकडं, चल दे. बघ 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 बघ, देते का बघ, देते का बघ, देते का बघ.
देणार नाही. तर अद्वैतासाठी हे मी ऑनलाईन बघितले होते आणि वूडचे आहेत हे. सो आणि छान वाटत होते म्हणून मी हे एक मागवलं होतं. तर छान आहे हे. आणि त्याच्यावर त्या बॉक्सवर असं लिहिलं होतं की अनबॉक्सिंग व्हिडिओ is must. आणि तसंही मी करतेच प्रत्येक पार्सलचा व्हिडिओ, पण हा पण ह्यावर त्यांनी लिहून दिलं होतं खास की अनबॉक्सिंगचा व्हिडिओ पाहिजे असं कराच म्हणून, किंवा केलाच पाहिजे असं. तर छान वाटत होतं हे. विचार करते अजून मागवेन तिला जर हे आवडलं तर. आणि ती आत्ता रांगते, रांगायला बघते म्हणून हे तिला मी नीचे सॉक्स मागवले होते, कारण ही ग्रीप पण आहे त्याला, ग्रीप म्हणजे ह्याने तिचं टाईल्सवरून पायसुद्धा सरकू शकत नाही असं. तर छान आहेत हे, स्ट्रेचेबल आहेत आणि त्याचा कपडासुद्धा छान आहे. आणि दुसरं हे अल्फाबेटचं मी तिला कार्ड्स मागवले होते, फ्लॅश कार्ड्स अल्फाबेटचे, पण हे आत्ता तिला गरज नाही आहे याची, पण विचार करते की मी तिच्यासमोर ठेवत जाऊ असं हे कार्ड्स वगैरे, आणि ती बघून वेगवेगळं, किंवा आपण सुद्धा तिला जर सांगत असू की ह्याला ॲपल बोलतात किंवा काय. अजून कार्ड्स आहेत तिच्याकडे ते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये. तर
तर आज ऋषीपंचमीच्या निमित्ताने आमच्याकडे असा नैवेद्य असतो, जे की पालेभाजी असते जी आपल्या घराशेजारी वगैरे लावलेली असते. ह्या दिवशी शेतातले शेतातलं जे अन्न असतं ते वर्ज्य केलेलं असतं, म्हणजे वर्ज्य करतात, खात नाहीत. आणि त्यामुळे आपण ह्या भाज्या सगळ्या ज्या असतात मिक्स, त्यामध्ये बऱ्याच पालेभाज्या, कारलं असेल, भेंडी असेल किंवा शिरोळे असतील किंवा दुधी असेल, हे सगळं आपण आपल्या घराशेजारी लावलेलं असेल. म्हणजे शेतात, ज्या शेतात नांगर लागलेला असतो ते अन्न ह्या दिवशी वर्ज्य करतात, खात नाहीत. आणि त्या भाजीला खूप चव देखील असते. फक्त मीठ आणि ही पालेभाजी पाण्यात फक्त उकडली जाते आणि तशी ही भाजी आणि भाकरी खाल्ली जाते. तांदूळसुद्धा जे असतात ते लाल तांदूळ असतात, त्याची भाकरी सेम नाचणीसारखी दिसते. तर ह्या शेत हे तांदूळ असे असतात की त्याला नांगर लागलेला नसतो आणि त्यामुळे हे अन्न ह्या आजच्या दिवशी खातात. तर आईचा आज ऋषीपंचमीचा उपवास होता, माझा नव्हता आणि मी नाही करत. आणि कारण त्याला एक वेगळं कारण कारणसुद्धा आहे की हे उपवास कधी कधी करायचं असतं, कधी नाही ते. त्यामुळे आईची पूजा आई आज करत होती. ही जी पानं आहेत ती आघाड्याची पानं आहेत, जी की सात मांडली जातात सप्तऋषींना गृहीत धरून. तर ही पूजा आईची अशी होती आणि ती बोलली की मी शिवलिंग तयार केलास तिथेच मी तुझी मी पूजा करून घेते. तर हा व्हिडिओ मी घेतला होता कारण मला दाखवायचं होतं की ऋषीपंचमीची पूजा कशी असते, की सप्तऋषींना गृहीत धरून हा उपवास केला जातो. आणि त्याला एक कारणसुद्धा आहे की रजस्वला वेळेत जेव्हा एक स्त्री असते तर त्यावेळेस त्यावेळेस जर कोणती कोणत्या स्त्रीच्या हातून चूक झाली असेल तर ह्या उपवासातून ती भरून काढतात असं मी ऐकलं होतं. त्यात आता कितपत हे खरं आहे हे मला पण माहीत नाही आहे, पण हा उपवास असला की आम्हाला जास्त करून आठवण येते ती ह्या जेवणाची, खूप छान असतं. तर चला आजच्यासाठी एवढंच.